म्हणजे काय झालं, तो जागरूकता. आणि ते मिरच्याचा व्यापार करता करता आले आणि त्यांना इथल्या लोकांनी लुटला. पण तुकाराम महाराज जाता जाता आशीर्वाद देऊन गेले की तुम्ही तुपाशी खाल, मग चांगले सोन्याने मळाल. पण लोकांनी त्यांचा पैसा न चुकता करता मग विठ्ठलाला ते कदम म्हणजे उचलायला लागले पाऊल की विठ्ठलाने दांडुकनं घेऊन सगळ्याकडून पैसे वसूल केले. असा त्यांचा इतिहास आहे, सत्य इतिहास.
बरोबर.
विचार करा, त्यांच्याकडं एकटी व्यक्ती 600 एकर जमीन आहे, त्यांनी पूर्ण दान केली होती. आणि आपल्या जिवंत उदाहरण म्हणजे शांताराम बुवा भिवंडीचे, त्यांनी पण हजारो एकर जमीन दान केलेली.
पकडा असं, मी पूजा करते, शूटिंग करा माझी.
तुला बोललो होतो काहीतरी ये घेऊ थोडा घेऊन यावा. तिथं आता पावती बरोबर ठेव. ते डिझेल बघ, तिथून पाणी येते. पाणी नाही तिकडं. हा येते दादा, पाणी येते तिकडे.
युट्यूबवर गरम पण होतं.
तो असंही काढता येईल.
चला, दर्शन झालं.
शूटिंग करायची असेल ना तुम्हाला, तसंच तो इथे फिरा आणि उलटा करा.
हा.
नाही, युट्यूबवर टाकतात ती.
हा
युट्यूबवर टाकतात.
मग पाठीमागचं पुढचं सर्व एकदा आला. हा युट्यूबवर रुक्माई आली.
हो.
फिर बाबा.
म्हणू, अरे काय झालं म्हणून हे? शी. <laughs> मन्या, हे घे. ई, ई.